कुंता, ललिता, मला एक सांगा, आता होळी आली तर होळीसारखा लागते का तुम्हाला? ताई खरं सांगू का, अजिबात लागत नाही. पण आज ते शेणाचे वडे बनवला ना, तर असं वाटत आहे की हां नाही आता होळी येणार आहे म्हणून. हो ना बापा ललिता. ए ताई, तुला आठवते का बघ, तुझ्या लग्नाच्या पहिले एका वर्षाच्या आधी मी आली होती तुमच्या गावी होळीच्या, हो 15 दिवसाच्या आधीच आली होती. कसे खेळत होता ताई, किती मज्जा येत होती. आपण नुसत्या मुलीच नाही खेळत होता, बायाही खेळत होत्या. खेळत होत्या की नाही? हो हो कुंता, सगळ्याच मोहल्ल्याच्या बाया पण खेळत होत्या. हो हो शांताताई, तेव्हा वाटत होता होळी आली म्हणून. मस्त 8 दिवसाच्या आधीपासून मुलं खेळत होते, बाया खेळत होते, माणसंही खेळत होते. आपला स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झाला का चाललं खेळायला. 11-12 वाजेपर्यंत मस्त खेळत होतो ना, येत होतो घरी नाही का. ते काका खेळत होता बापा, लपाछुपी तर धावणी तर लंगडी. ललिता, आम्ही ना एक खेळ मस्त गमतीदार खेळत होतो. तुम्ही खेळत होते की नाही तर माहीत नाही. कोणता कोणता ताई? पाय हे डेर आहे ना, तर असेच डेरी अंगणात वगैरे गाडल्या राहत होते. हां, ते मांडो गिंडो बनवत तर आम्ही माहीत आहे त्या डेरीला पकडून एक जणी डेरीला अशी हात चांगली पकडून घट्ट बसून जात होती. तिच्या मागोमाग सगळ्या जणी तिला पकडून, मग दुसरे तिला पकडून, अशा एक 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 मागोमाग पकडून पूर्ण लाईनच लावत होते. हो हो, हा पण खेळ खेळत होता आम्ही. मज्जा येत होती बापा मस्त. <laughs> ताई मी सांगू का, याला सुईमुई खेळ म्हणतात नाही का. आम्ही ना एक वेळा हा खेळ खेळत होता शिमग्यामध्येच. तर ते एक माझी मैत्रीण होती, ते चांगली होती लट्ट अशी अंगा पायाला. तिला आम्ही खिचत होतो तर ते तिच्या हातच नव्हता सुटत. मग ना तिला आम्ही गुदगुदे लावत होतो, तेव्हा कुठं तिचा हात सुटत होता. नाही तर एवढा दम येत होता तिचा हात सोडायसाठी, काही सांगाच नको. का होते बापा ते दिवसही. ललिता ताई, तुम्हाला एक गंमत सांगू का? मी ना 10वीमध्ये होती, तर होळी आली की कसे 8 दिवसापासून खेळत होता आम्ही. मग आता 10वीचे पेपर होळीमध्येच येतात ना. माझे वडील रागावले पहिलेच, यावर्षी खेळायचा नाही, अभ्यास करायचा म्हणून. नंतर माहीत आहे आम्ही माझ्या वडिलांना झोपू देत होतो हं, आणि मग चुपचाप मध्ये नाही का बस जात होतो खेळायसाठी. आणि जास्त वेळ नाही खेळत होतो, मग अर्धा तास खेळत होतो नाही येत होतो. उलट मग चांगला अभ्यास होत होता. अर्धा तास आपण खेळून आलो की अभ्यास चांगला होत होता. नाही तर का कोणता, खेळल्याने मस्त माइंड फ्रेश होते. मग एक दिवस माझ्या बाबांना माहीत झाला, कोणी सांगितला कोणी नाही माहीत नाही की मी खेळायला जाते म्हणून. बापरे, मग का झाला, आई होती ना मग माझी, आईनं समजावलं ना. मग आई म्हणायला बसली, काही जास्त वेळ खेळते का, अर्धा तास तर खेळते, खेळू द्या ना, का होते अर्धा तास अभ्यास नाही केला तर. मी का म्हणते कुंता, ललिता, आपण खेळून बा आज. हं, आपण खेळून आज रात्री मस्त लवकर स्वयंपाक करा, जेवण बिवण करा आणि या 9 वाजे या खेळायला.
<laughs> काय बोलते ताई तू? नाही नाही कोणता हसायची गोष्ट नाही. पाय बाई, हं, आपले मुलंही नाही खेळत, खेळतात का? हं? आपण खेळू तर मग मुलं पण खेळतील. एका घरी अभ्यासच करत राहतात, हं? मोबाईल इचकत राहतात. त्याच्यापेक्षा इकडे खेळले तर चांगला होईल ना, शरीरासाठी चांगला, दिमागासाठी चांगला खेळणे. हो, ते तर आहे म्हणा. तर मग काय म्हणता, हं? खेळून ना आज रात्री? हो हो, खेळून खेळून. तर मग चला, हं? आता फुलं आणायला जाऊन आपण. बाबा बापा, काय झालं ताई तुला? कुठं काय झालं बाबा? फुलं आणायला जाऊन म्हणते ना. हो, रंग नाही बनवा लागेल का? हं? म्हणून म्हटली मस्त पळसाचे फुलं आणायला जाऊन. <laughs> पळसाचे फुलं आणायला आपण जाऊ? काय होते आपण गेला तर? नाही नाही, काही नाही होत. मस्त आणून, हं? आणि रंग बनवून त्यांच्या, आणि मग रंगपंचमीच्या दिवशी तोच कलर खेळून मस्त. हो, आयडिया तर चांगली आहे, मस्त आयडिया आहे. चला चला जाऊन. काय बाबा, रोज रोज तेच तेच कामं, तोच तोच, हं? काहीतरी वेगळा केला ना तर चांगला वाटते नाही का? नाही तर का ललिता, म्हणूनच तर म्हणते चला मस्त वावरामध्ये जाऊन आणि पळसाचे फुलं आणून. ताई, मी तर आलूसाठी आली होती. तर नेशील ना आलू, चल ना, जवळच तर झाडं आहेत, काही लांब जावं लागते का? जाऊ आणि पटकन आणू. हो, पण घरी काही सांगितली नाही ना? सांगितले ना तू आपल्या सासूला शांतताईच्या घरी जात आहो म्हणून? हो हो, सांगितले म्हणा. हां, तर मग झाला, टेन्शन नको घेऊ. आता थोडासे लंबे पाय करतो म्हणलं तर हे कोणता याचीच आहे, गेली आहे किती वेळची बापा. हे असेच करते, बहिणीच्या घरी गेली का तिकडेच खपते. आता हे सोकले असतील, घरावर मांडून दिलं नसतं. बापा बापा, सेनाचे वडे तर टाकून होऊनही गेले. मोठी बाई, सेनाचे वडे टाकून होऊन गेले ना? हो झाले ना, तू नाही टाकली का? ये ना गंगू, ये इकडे ये. ये ना गंगू, बस ना. मोडल तर नाही बापा मोठी बाई पलंग गेलं? नाही मोडत ना हो, मजबूत आहे ना. आपल्या काळातली हो ना, हं? आताच्या काळातली राहिली असती तर मोडली असती. हो बापा. कोण बनवलं ना तर वडे? माझ्या नातनीनं बनवलं ना बाई, गुड्डीनं. असा. आता मी ना शेणच आणायसाठी जात होती. आता ह्या कावेरीची नवली पाहिलं, म्हणलं आता हे आणते का नाही आणे शेण, पाहतो बापा. मस्त जेवण खावण करून बाई मस्त झोपली आहे. आता म्हणलं चल बापा मीच जातो. हे तर कावेरी काही शेण बिन आणे नाही ना, वडे काही थापत नाही. मीच जातो म्हणली ना, आता आणून घेते शेण आणि वडे थापून ठेवून देते. का होते गंगू, तू नाही आणली शेण ना वडे थापली तर? एक अर्धे कामं आपणही करून घ्यावा. मी का कामं नाही करत का? हं? किती कामं करतो मी, पण ते अकडेलच आहे ना. ते म्हणतात ना, कुत्र्याची पुष्टी वाकडी तर वाकडीच राहते म्हणून, किती प्रयत्न केला तर सरळ नाही होत म्हणून, तशासारखी गोष्ट आहे माझ्या सुनेची. कुंता नाही दिसून राहिली ना, वावरात गेली का का? नाही नाही, वावरात नाही गेली, ते शांताच्या घरी गेली आहे. याचीच आहे, किती वेळची गेली बापा.
बसले असतील, येतील. गंगा, हे धरू लाग बरं वडे, इथं घरावर मांडून देऊन. आता मी थोडेसे लंबे पाय करतो. राहू द्या ना मोठी बाई, त्यांना कोण खातेत तिथं? अहो, कोणी खात घेत नाही, पण हे कोंबडी पाखरेच येऊन जातात, हां, विकर वाकर करतात. म्हणून म्हणतो आता सोकले तर घरावर मांडून देतो. हो, चला ना, आता धरू लागते. ललिता, कुंता, पाय फुलंच फुलं आहेत मनमाना. हो ना, चला चला पटकन तोडून. पण बापा, एवढ्या उंचावर चढेल कोण? हात पुरेल का उंचावर? खालखालचे तोडून ना. खालचे खालचे किती होतील? उंचावरचे कुंता तोडेल. काय कुंता, झाडावर चढता येते का कुंताला? मग येते नाही तर का? मी तर कधीच नाही पाहिली बाबा कुंताला झाडावर चढताना. हो कुंता? हो, आता लग्नाच्या आधीच चढत होती बाबा, आता लग्न झाल्यानंतर नाही चढली एकही झाडावर. असं का? हो ना ललिता, हे तर बाबा असे जांबाच्या झाडावर सरसर सरसर चढत होती जांबा तोडायसाठी. आता इथे पहिलीची गोष्ट हो ना, आता कुठं चढता येईल का मला? आता पहिले चढत होती तर आताही चढता येईल नाही तर का? जास्त उंचावर नको चढू, थोडासा दूर चढ ना तोडून घे. आम्ही दोघी जणी खालखालचे तोडतो, नाही का ललिता? हो ना, हो हो, चला तोडून. कुंता, तिथलेच तोड, तिथलेच तोड, जास्त उंचावर जाऊ नको. नाही जात, नाही जात, दम आला बापा, खूप दिवस झाला ना झाडावर चढली नाही. तिथूनच तोड, तिथूनच तोड, जेवढा हात पुरते तेवढे तोड. ललिता ताई, ते फांदी खिचायला नको, हं? हालते बरं झाड. नाही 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 खिचत, तू तोड. ललिता, इकडे ये ना, हे इकडेचे तोड तोपर्यंत. इथं पुष्कळ सारे फुलं आहेत. हो हो, येते येते. कुंता, काडी देऊ का? काडीनं काडीनं असे मार, मग ते पडतात खाली. वेचतो मग आम्ही दोघे जणी. हो ताई, दे ना एखाद काडी दे चांगली, म्हणजे ते उंचवरचे पण पडून जातील खाली. हो हो, थांब देते. ललिता, पाय का तिकडे काडी एखाद असेल तर. आता कुठं पाहू बाबा काडी? ते दिसत आहे, तिथून आणावं लागेल आता काडी. झाडझूड वगैरे केलं नाही. मुलगी कुठे गेली बाबा? हं, गेली असेल आता खेळायला.
ए मम्मी.
सिटी, कुठे गेली होती तू?
गुड्डी ताईच्या घरी गेली होती.
मी गेली तेव्हाची का त्या गुड्डीच्याच घरी आहे का तू?
नाही ना मम्मी, तू गेली मग त्याच्यानंतर गेली होती गुड्डी ताईच्या घरी.
असा, तेव्हापासून आहे?
नाही मम्मी, मग आली होती ना, जेवण वगैरे केली घरी, झाड झूड केली, भांडे घासली आणि आत्ताच गेली, 10 मिनिट झाले असतील. ए मम्मी, सांगू का, आम्ही शेणाचे वडे बनवला ना.
हा, माझ्या लक्षातच नाही होळीसाठी शेणाचे वडे बनवा लागतात म्हणून. तुला थोडासा शेण आण म्हणला का छिची करते ना. हं, ना कुठं बनवली वडे? घरी काऊन नाही बनवली घरच्यासाठी?
मम्मी, गुड्डी ताई बनवत होती ना, मग त्यांच्याच घरी बनवली. आपल्यासाठी पण बनवली ना त्यांच्याच इथं. तू नको बनवशील मम्मी घरी?
असा, त्यांच्याच घरी बनवली?
हो ना मम्मी. मम्मी, तुला फुलं आणायला सांगितली होती पळसाची, आणली का?
आणली ना बाबा, आठवणीनं आणली, नाही तर तू मार बोंबलली असती, माहीत आहे ना मला.
कुठे आहेत, कुठे आहेत, दाखव
हे बघ सिटी, हे आहे तिथं. होतील ना एवढे?
एवढेसे का मम्मी? जास्त कम नाही आणली. मला पुष्कळ सारा रंग बनवायचा आहे ना.
होते होते, एवढ्याच्याच पुष्कळ होते. ते जाईन तर अजून आणीन. झालं? कुंता, ललिता, फुलं काऊन नाही नेले तुम्ही आपल्या घरी? नाही नाही ताई, इकडेच राहू द्या, इथेच वाळू टाकाल मस्त, मग वाढल्यावर वाटल्यास कुटू लागून आम्ही. असं का? चला ना, चहा प्याल ना मग जाल घरी. नाही नाही ताई, खूप उशीर झाला, आता घरचे कामं तसेच पडले आहेत. अजून लवकर स्वयंपाक करून मग रात्री खेळायला यायचं आहे ना. हो हो, जा पटपट कामं करा आणि स्वयंपाक करा लवकर, आणि मग 8 वाजे या. ए बाप्पा, माझी सासू मला का म्हणते तर माहीत नाही. काही नाही म्हणत ना कुंता, सांगशील मग काही म्हणतील तर. आलू नेते का? आता केव्हा मोजशील ताई, राहू दे, होतील उद्या वगैरे. चला मी आता झाडझूड करते आणि स्वयंपाक मांडते लवकर. मी म्हणते खेळायचा कुठं मग? हो बापा, कोणाच्या अंगणामध्ये खेळून? कुंता तुझ्या अंगणात खेळून का? नाही नाही ताई, माझी सासूबाई बोंबलतील, त्यांची झोप झाल्या पाहिजे ना. हो तोही पण आहे. आमच्या घरी जमेल का? आमच्या अंगणामध्ये? जमेल वगैरे, पण जागा थोडीशी आहे, कमी आहे जागा. चला पण मग पाहू नंतर कुठं खेळायचा का खेळायचा म्हणून. मग तुम्ही दोघी जणी या 8 वाजे, मग अजून सगळ्यांना बोलवा लागेल ना.
आपण तर कोणाला सांगितलंच नाही.
नाही नाही, सांगूच नाही, वेळेवरच जाऊन आणि चला चला करून
मज्जाच येईल मग तर.
नाही तर का, असे 8 वाजेपर्यंत जेवण होऊन जातात सगळ्यांचे, कोणाचेच नाही राहत.
ताई मी काय म्हणते, सरपंच ताईला नाही सांगितलं ना?
हो बापा, सरपंचीन ताईला सांगून नाही झाला. जाऊन मग बोलवायलाच जाऊन. त्यांच्याकडे तर पाहुणे आहेत, माहीत नाही ते येतात की नाही येत तर. चल ना कुंता.
हो हो चला ना आता.
चला स्वयंपाक तर झाला, आता जेवण करून टाकू पटकन. सोनू, विशाल, अहो.
आई आवाज दिली?
हो आवाजच दिली, बाबांना बोलव ना, बोलव लवकर बाबांना जेवण करायसाठी. आणि हा सोनू, सोनू कुठं आहे?
येऊन राहिलं मम्मी, येऊन राहिलं. मम्मी बाबा तर इकडे चालू होते ना. काय झालं शांता, कशाला आवाज देत आहे?
अहो तुम्ही इकडे कधी आले?
बाथरूमकडे गेलो होतो ना.
मी काय म्हणते, स्वयंपाक झाला, जेवण करून घेऊ.
आज लवकरच?
अहो लवकर कुठं, आता वाजले किती, 7:30 वाजले ना.
हो, पण 8 वाजेपर्यंत करत होता ना जेवण?
अहो बाया येणार आहेत ना.
बाया कशासाठी, मीटिंग आहे का?
नाही नाही, मीटिंग वगैरे काही नाही आहे, आता होळीच्या खेळून नाही का म्हणून.
<laughs> कधीपासून खेळता? काय मम्मी खेळणार आहे का तुम्ही?
हो हो, आम्ही सगळ्या बाया मिळून ना खेळणार आहोत.
अरे वा मम्मी, का खेळणार आहे?
काही पण खेळू, काही गाण्याच्या भेंड्या खेळू, काही लपाछुपी खेळू.
बघ बघ सोनू, हा बघ तुझी मम्मी ना लहान होऊन राहिली.
हो याच्यात कसला आला लहान होणार. आधी ना शिमगा आला की मस्त 8 दिवसापासून 5 दिवसापासून खेळत होते, खेळत होते की नाही. मग आता बापा सगळे बंदच करून टाकला खेळणं बिळणं. तर मग आम्ही बाया बायांनी आता ठरवला की आपण खेळणंच चालू करायचं म्हणून.
बाया तर बाया, मुलं सुद्धा खेळत नाही. सणानिमित्त मस्त एन्जॉय करायला मिळते.
मम्मी, मी पण येईन खेळायला. हो, तू कुठे जाशील? हं? पेपर आहेत ना तुझे?
अहो येऊ द्या ना, अर्धा तास खेळेल तर काही फरक पडते का? असा मोबाईल वगैरे पाहतच नाही का? इकडे तिकडे जातच नाही, अर्धा तास टाइमपास करतच नाही. उलटा खेळल्या ना त्याचा दिमाग फ्रेश होईल आणि चांगला अभ्यास करेल उलट.
कुठं खेळणार आहे मम्मी? मग मी पण आपल्या मित्रांना फोन करून सांगतो, आम्ही पण खेळू.
हो हो, खेळा खेळा, पण व्यवस्थित खेळा हं? कोणताही काम आपल्या अंगावर आल्या पाहिजे असं करायचं नाही.
आणि पप्पाजी, मम्मीनं तर ते फुलं पण आणले नाही. कशाचे फुलं?
हो, पळसाची फुलं आणली कलर बनवायसाठी. मी म्हणलं तर घेतलावाला कलर डोळ्या वगैरे गेला की जडते, हं? चेहऱ्यावर लावला की दाणे येतात. तर म्हणली आता मस्त नॅचरल कलर बनवावा म्हणून गेलो होतो बापा. ललिता आली होती, कुंताई आली होती.
हो ना पप्पाजी, पुष्कळ मोठे फुलं आणला, टोपला भर आहेत. वा वा वा, चांगला काम आहे तुमच्या, चांगलं काम आहे, करा, एन्जॉय करा.
नाही तर का, त्योहार त्योहारासारखा लागला पाहिजे ना.
चल मग आपल्यालाही पाहावं लागते बाबा. हा, मी जेवण केल्यावर थोडा वेळ बसू, काही खेळू पत्ते बित्ते.
हो हो, खेळा खेळा.